संदीप बोडके नाशिक जिल्हा लाल पट्टी पहिला पुकार आणि सद्दाम शेख कोल्हापूर निळी पट्टी पहिला पुकार.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केले जगदीश जाधव धुळे हे पैलवान विजयी. महेश कुंभार सातारा लाल कास्टूम मध्ये या. योगेश तापकीर पिंपरी चिंचवड निळा कास्टूम मध्ये या. त्यानंतर
योगराज
सौरभ गाडे अहिल्यानगर लाल कास्टूम मध्ये या आणि महेश मेघावाले हिंगोली निळा कास्टूम मध्ये.
केम येथील येथून आलेले वस्ताद बळीराम बाप्पू घाडगे यांचे देखील आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत.
मनीष बनगर मुंबई उपनगर रेड कास्ट्यूम विरुद्ध राम जायभाये बुलढाणा ब्लू कास्ट्यूम.
वस्ताद विठ्ठल देवकाते शोर यांनी देखील आजच्या या सायंकाळच्या सत्रात हजेरी लावली, त्याबद्दल आमदार संग्रामभैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
संदीप बोडके नाशिक जिल्हा लाल पट्टी आणि सद्दाम शेख कोल्हापूर निळी पट्टी कुस्तीला प्रारंभ.
सौरभ गाडे अहिल्यानगर लाल कास्टूम मध्ये तयार आहे. हेमेश मेघावाले हिंगोली निळा कास्टूम मध्ये तयार आहे.
चालू कुस्तीनंतर शिवतेज पाटील मुंबई शहर लाल पट्टीमध्ये, पांडुरंग कावळे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. चौऱ्याहत्तर किलो माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती प्रेक्षणीय लढते.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आकाश नागवे बीड तांत्रिक गुणाधिक्यावरती विजयी. मनीष बनगर मुंबई उपनगर रेड कास्ट्यूम पहिला पुकार. राम जायभाये बुलढाणा ब्लू कास्ट्यूम पहिला पुकार.
शौर्य शौर्य
Ram Jaybhaye Buldhana blue costume पहिला पुकार दिलेला आहे. तीस सेकंदात नंतर दुसरा पुकार.
सर्व कोचेसने प्रॉपर किटमध्ये आल्याशिवाय कोणीही आतमध्ये यायचं नाही.
राम जायभाये बुलढाणा दुसरा पुकार.
अहिल्यानगर कुस्तीगीर संघ व स्वागताध्यक्ष आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने पैलवान वसाहत मंडळातील घरातील सदस्य नीताताई करंजुले, खोसेताई, नीताताई खरसे, मनीषाताई पठारे, कमलताई गाडवे, योगिताताई गाडवे, साक्षी करंजुले, सृष्टी करंजुले या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. या कुस्ती महाराष्ट्र केसरी कुस्ती आखाड्यासाठी आणि कुस्तीचा थरार पाहण्यासाठी या सर्व उपस्थित झाले आहेत. त्यांचे सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर कृष्णा महादेव पुणे जिल्हा लाल पट्टी आणि सुमेध रैदाळे जालना निळी पट्टीमध्ये माथ्याकडा क्रमांक एक वरती हजर राहायचं आहे.
आनंद गुंजाळ, स्वयंसेवक आनंद गुंजाळ व सहकार्य आखाडा नंबर दोन वरती यायचे.
नगरसेवक शिवाजी लोंढे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत. त्यांना विनंती की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचंय.
चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो माती विभाग शिवराज पाटील मुंबई शहर लाल पांडुरंग कावळे धाराशिव निळीपट्टी.
रोहन काठोडीवाल आहे का? रोहन काठोडीवाल यामध्ये जालना रेड कास्ट्यूम. बालचंद्र कुमार पुणे जिल्हा ब्लू कास्ट्यूम. बालचंद्र चला आतमध्ये लवकर. हा तीनशे पंचवीस बाउट घ्या.
संपलेल्या कुस्तीमध्ये नाशिक जिल्ह्याचा सलामुद्दीन अहमद विजयी झालेला आहे.
गादी आखाडा नंबर एक वरती चालू कुस्तीनंतर सौरभ गडे अहिल्यानगर रेड कॉस्ट्यूम, हेमेशा मेघावाले हिंगोली ब्लू कॉस्ट्यूम मध्ये यायचे पैलवान.
शिवतेज पाटील मुंबई शहर लाल पट्टी, पांडुरंग कावळे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये या. ही कुस्ती झाल्यानंतर माथ्याकडे क्रमांक दोन वरती महाराष्ट्र केसरी माती विभागात सुरुवात होणार आहे. युवराज जाधव जालना लाल पट्टी, सय्यद फसे नागपूर निळे पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये सद्दाम शेख कोल्हापूर निळीपट्टी विजयी, कृष्णा महादेव पुणे जिल्हा लाल पट्टी आणि सुमेध रैदाळे जालना निळीपट्टी. माती आखाडा क्रमांक एक वरती चला.
नगरसेवक शिवाजीराव कराळे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे सदस्य त्यांचंही सहर्ष स्वागत करण्यात येते आमदार संग्रामभैया जगताप यांच्या वतीने.